नमस्कार, ar.tworld या माझ्या कलेच्या विश्वात आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्ही इथे पाहू शकत असाल की Hindu Calendar या आपल्या नवीन आर्टवर्कची वाईड रेंज, साईजेसमधली वाईड रेंज, अगदी लहान फ्रीज मॅग्नेटच्या पासून ते मोठ्या वॉल फ्रेम्सपर्यंत आणि की होल्डर्स पासून टेबल फ्रेमपर्यंत सगळ्या वेगवेगळ्या साईजेसमधल्या ह्या फ्रेम्स मी इथे अरेंज केल्या आहेत. त्यामुळे तुम्हाला साईजचा एक अंदाज सुद्धा येईल. अगदी तुम्ही पहिली पाहिली तर ती अगदी छोटी 4 इंच बाय 4 इंचाची फ्रीज मॅग्नेट आहे. त्यानंतर आहे ती 6 इंच बाय 6 इंचाची फ्रीज मॅग्नेट आहे, प्लस टेबल फ्रेम्स म्हणूनही ती वापरू शकतो, तिची बाजूला टेबल फ्रेम आहे. त्यानंतर आहे की होल्डर जे 9 बाय 10 इंच आकारामध्ये आहे. त्यानंतर आहे 12 बाय 12ची फ्रेम. त्यानंतर आहे 15 बाय 15 इंच म्हणजे 1.25 फुटाची फ्रेम. त्यानंतर ही आहे ही 21 इंचाची फ्रेम आणि ही सगळ्यात मोठी पाहत असाल ही 24 बाय 24 म्हणजे 2 फूट बाय 2 फूट आकारातली फ्रेम आहे. त्याचप्रमाणे याही पेक्षा मोठ्या म्हणजे 36 बाय 36 त्यापेक्षाही मोठ्या फ्रेम्स तुमच्या रिक्वायरमेंटनुसार मी कस्टमाइज करून देऊ शकते. सो इथे तुम्हाला सगळ्या ह्या फ्रेम डिस्प्ले केल्यामुळे सगळ्या वेगवेगळ्या आकारांचा अंदाज येईल. तर आता तुमच्या रिक्वायरमेंटनुसार तुमच्या घर सजावटीसाठी यामधली फ्रेम नक्की ऑर्डर करा आणि आपल्या कलेचा, संस्कृतीचा आणि कलेचा वारसा आपण नक्की जपूया. कलेवर असंच प्रेम करत राहा आणि या माझ्या कलाकृती तुम्हाला आवडत असतील तर मला कमेंटमधून आणि लाईक्समधून नक्की कळवत राहा. कलेवर प्रेम करत राहा. धन्यवाद.